जहाज बांधणीमध्ये देशात अग्रगण्य असलेल्या माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडमधील माझगाव डॉक कामगार एकता युनियनच्या अध्यक्षपदी खासदार नरेश म्हस्के यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. माझगाव डॉक कामगार एकता युनियनच्या वतीने खासदार नरेश म्हस्के यांची निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यासाठी एक मेळावा आनंद आश्रम येथे संपन्न झाला. यावेळेस युनियनचे सरचिटणीस सुशांत राऊत, कार्याध्यक्ष सचिन जाधव, उपाध्यक्ष समीर चव्हाण आदी उपस्थित होते.
माझगाव डॉक एकता युनियनच्या अध्यक्षपदी सर्व आमचे कामगार मित्र आहेत, त्यांनी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे. कामगारांचे प्रश्न आहेत, बऱ्याचशा समस्या आहेत. सरकार दरबारी, केंद्र सरकारच्या दरबारी आणि प्रशासकीय लेवलला सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. युनियनचं अध्यक्षपद जरी नसेल तरीसुद्धा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचं जे मार्गदर्शन आहे, कामगारांना न्याय देणं, अडचणीत जी लोक असतात त्यांना न्याय देणं, हे आम्ही आमचं काम समजतो. त्यामुळे त्यांनी जी काही जबाबदारी दिलेली आहे त्यांच्या साथीने, त्यांच्या सहकार्याने प्रामाणिकपणे सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
आम्हाला अतिशय खूप आनंद होतोय की शिवसेनेचं प्रभाव नेतृत्व आहे ठाण्याचं, जे आनंद दिघे साहेबांच्या तालमीतलं नेतृत्व आणि खासदार नरेशजी म्हस्के आज आमच्या युनियनचं आणि माझगाव डॉकमधल्या तमाम तरुण कामगाराचं नेतृत्व सांभाळणार आहेत. ह्याचा खूप जास्ती आनंद माझगाव डॉकमधल्या सगळ्या कामगारांना आहे, कारण की माझगाव डॉकच्या तरुण कामगारांसमोर खूप समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी बरीच वर्ष प्रयत्न चालले, पण ते काही शक्य नाही झालं. तर आज आम्हाला आशा, अपेक्षा म्हणजे आम्हाला खात्रीच आहे की आदरणीय नरेशजी म्हस्के खासदार यांच्यामार्फत माझगाव डॉकच्या सगळ्या कामगारांच्या ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर सुटतील, एवढी मी अपेक्षा करतो.